सराफाला मारहाण करून दमदाटी करत पाच लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी इचलकरंजीतील माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यासह तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी सराफ व्यावसायिक पंकज दानवाडे यानं फिर्याद दिली आहे. संशयितांपैकी साळुंखे याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात सतरा गुन्हे दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं राहणारा पंकज दानवाडे याचा सराफ व्यवसाय आहे. इचलकरंजीतील मनोज साळुंखे यानं चौदा ते अठरा मार्च या कालावधीत पंकज दानवाडे याला डायनास्टार सीएनसी मशीन वर्कशॉपजवळ बोलावून घेतलं. यावेळी शहनावाज मुजावर यानं दानवाडे याला शिवीगाळ आणि मारहाण करत पाच लाख रुपये दिल्याशिवाय सोडणार नाही अशी दमदाटी केली. त्यामुळे दानवाडे यानं भीतीपोटी पन्नास हजार रुपये दिले. मात्र त्यानंतरही दानवाडे यानं उर्वरित रक्कम आणून दिली नाही तर विवस्त्र करून त्याचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी मनोज साळुंखे यानं दिली. तसंच पाच लाख रुपये दिले नाहीत तर खोटा गुन्हा दाखल करीन आणि कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी दानवाडे याच्या फिर्यादीनुसार मनोज साळुंखे, शहनवाज मुजावर आणि बाजीराव कुंभार या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून या तिघांनाही अटक करण्यात आली आहे. संशयितांपैकी साळुंखे याच्या विरोधात इचलकरंजीतील गावभाग, शिवाजीनगर, शहापूर तसंच मुरगुड पोलीस ठाण्यात विविध सतरा गुन्हे दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं.